परत आल्याची खात्री केल्याशिवाय गाड्या रेषेवर घेऊ नका. सगळे एक्के गेलेले, खात्री केल्याशिवाय गाड्या पुढे घेऊ नका. दोरी धरा, दोरी धरा.
थांबा बाळू थांब. गाड्या आल्या सौरभ, इकडे लक्ष ठेव रे तू.
हा गट जाऊ दे, जाऊ दे, त्याला घेऊया आपण.
अरे इथे लक्ष ठेव बाबू, थांब जरा बाळू थांब. बाजूला पट्टा खाली करा.
चला मधला पट्टा रिकामा करा. मधला पट्टा, लोक तिकडे बघत राहतात, मग राहू दे, नाही तर अंगावर चढतील गाड्या.
मरू दे मरू दे
हॅलो, चला, पंचांनी सोडल्याशिवाय कोणी पुढे यायचं नाही.
बाजू चला माझ्या इथे आम्हाला
चला तयार, 1 2 3. वारंवार सांगून तुम्ही ऐकत नाही.
आता थांबूया गाड्या आपण.
हा आता सांगू, आता थांबू आपण.
निकाल येईल ना घोडागाडीचा, तो ह्याच्यावर नोंद करा.
घेतो घेतो मी.
तुम्हाला सगळ्यांना वारंवार आपण सांगतोय, मध्ये येऊ नका.
गर्दी करू नका, बाजूला
चला समोर गर्दी करू नका, बाजूला. चला प्रेक्षकांनी गर्दी करू नका, वारा लागू द्या, मोकळा करा. चला वारा मोकळा करा, प्रेक्षकांनी गर्दी करू नका.
अरे त्या माणसाला वारा येऊ दे, मोकळा ठेवा.
अरे त्या व्यक्तीला हवा मोकळी लागू दे.
सगळ्यांनी बाजूला व्हा,
चला बाजूला बाजूला
वा बाजूला. अरे आवाज
आता एका घोडागाडीचा गट आल्यानंतर आपल्या पाहुण्यांचं आगमन होत आहे. आपण सगळ्यांनी कोणी गाड्या बाहेर काढायच्या नाहीत, पंचांना सूचना आहे. आजचे उत्सव मूर्ती सचिन दादा राव आणि कल्याणचे सुप्रसिद्ध बैलगाडा मालक राहुल दादा.
रिपेअरिंग करायला सांगा ना.
हा आमच्या स्टेजवरचा दुसरा माईक जो आहे हा चालत नाही, हा जरा चालू करून द्या.
हे नोंद.
चला एका घोडागाड्या परतीच्या मार्गावर आहेत. हा एका घोडागाडीचा दुसरा गट आल्यानंतर आपण पाहुण्यांसाठी थांबणार आहोत. आजचे उत्सव मूर्ती सचिन दादा राऊळ.
चला, विनाकारण ज्यांचं काम नाही त्यांनी खाली उतरा, स्टेजवर चढू नका.
आमचं टेबल पाडाल तुम्ही, बाजूला व्हा.
Hello hello. चला, गर्दी मोकळी करा. एका घोडागाड्या जवळ आलेत. चला, मधला पट्टा रिकामा करा. प्रेक्षकांनी दोन्ही बाजूला व्हा.
Hello hello
एक्के जवळ आलेत.
hello hello.
चला, रेष पार आवरा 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 आवरा. रेष पार केली की गाड्या आवरायच्या आहेत.
थांबवतो, थांब.
आता पंचांनी गाड्या एक 5 मिनिटं थांबवायच्या आहेत. पाहुण्यांचं आगमन होतंय, गाड्या बाहेर घेऊ नका. पंचांनी गाड्या बाहेर घेऊ नका, पाहुण्यांचं आगमन होतंय. एक्का सगळे एक्के परत आल्यानंतर पाहुण्यांचं आगमन होतंय.